सामाजिक बांधिलकी जपत ॲनिमल हेल्थ केअर कंपनीकडून डफळापुर येथील श्री राजे विजयसिंह डफळे हायस्कूलला शंभर बेंचेसचे वितरण करण्यात आलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना बसण्याची सोय सुलभ होणार आहे. शैक्षणिक वातावरण अधिक सक्षम होण्यास मदत होईल. या कार्यक्रमावेळी कंपनीचे अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. श्री जितेंद्र वसागडे A B M, Suhas Medhe Karad A B M, Shri Dinesh Jadhav business officer, Shri Santosh Chavan Sangli business officer, Adinath Javanjal Jat यांच्यासह इतर खाजगी पशुसेवक व मेडिकल क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांनी शिक्षण क्षेत्रासाठी अशा प्रकारचे सामाजिक योगदान अत्यंत महत्त्वाचं असल्याचं मत व्यक्त केलं. शाळेच्या व्यवस्थापनाकडून कंपनीचे आभार मानण्यात आले. या बेंच वितरणामुळे विद्यार्थ्यांना अधिक चांगल्या पायाभूत सुविधा उपलब्ध होणार असून शिक्षणाच्या गुणवत्तेत सकारात्मक बदल अपेक्षित आहे.